या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. गप्प होतो पक्षाच्या, माझ्या नेत्याच्या आणि कुटुंबाच्या प्रतिमेसाठी, पण काही गोष्टी बोलल्या नाही तर खऱ्या वाटायला लागतात, पण आता ती वेळ आली आहे, अशी पोस्ट मंत्री नितेश राणेंनी केली आहे. या पोस्ट नंतर विविध चर्चांना उधाण आलंय. संदेश पारकर नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर शिवसेना कार्यालयाबाहेर पारकर यांच्या अभिनंदनाचे बॅनर लागले. त्यामध्ये आमदार निलेश राणे यांचा किंग मेकर म्हणून उल्लेख आहे. या बॅनरची शहरात जोरदार चर्चा सुरू होती. सावंतवाडी वेंगुर्ले या दोन नगर परिषदांवर जनतेनं दिलेला कौल आम्हाला मान्य आहे. निवडणूक प्रचाराच्या वेळी माझी प्रकृती बरी नव्हती, त्यामुळे मला यात सहभाग घेता आला नाही. पराभवाला सामोरं जावं लागलं. पराभवाची जबाबदारी ही माझीच असल्याची प्रतिक्रिया आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. तब्बल सतरा वर्षांनंतर नगराध्यक्ष संदेश पारकरांची कणकवली नगरपंचायतीत रॉयल एंट्री झाली. त्यांच्या स्वागताला खास फुलांची आरास करण्यात आली. एंट्री घेताच संदेश पारकर नतमस्तक झाले. जनतेनं दिलेला निकाल स्वीकारलाय. आमदार निलेश राणे आले नसते तर पराभव झाला नसता, अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली आहे. नगर परिषदेच्या पहिल्या दिवशी त्यांनी जनतेला भेटावं अशी लोकांची अपेक्षा आहे. मात्र बारा वाजत आले तरी कक्षाचं दार बंद आहे. त्यांना भेटायला राजवाड्यात जावं लागेल हे पूर्वीच सांगितलं होतं, असा जोरदार हल्लाबोल शिवसेना नगरसेवक संजू परब यांनी केला. वेंगुर्ला तालुक्यातील रेडी येथील ज्येष्ठ दशावतारी जयसिंग राणे यांचं निधन झालंय. दशावतारातील द्रोणाचार्य म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या पश्चात चार मुले, दोन मुली, सुना, नातवंडे, पुतणे असा मोठा परिवार आहे. मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या कारनं महामार्गालगत जानवली वाकाडवाडी इथं दुचाकीवर असलेल्या शिक्षकाला मागाहून धडक दिली. या अपघातात विठ्ठल भिकाजी ढवण यांचा मृत्यू झाला. या कार चालकानं काही महिलांना धडक दिली असून त्यापैकी महिला जखमी झाला. चालक महेंद्र पाटील याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. कणकवली नगरपंचायतीत शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर एकशे पंचेचाळीस मतांनी विजयी झालेत. भाजपचे नऊ तर कणकवली शहर विकास आघाडीचे आठ उमेदवार विजयी झाले. सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी भाजपच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले एक हजार तीनशे त्रेसष्ट एवढं मताधिक्य घेत विजयी झाल्यात. त्या चौथ्या महिला नगराध्यक्ष ठरल्यात. तसेच भाजपचे अकरा, शिवसेना सात, ठाकरे शिवसेना एक आणि काँग्रेसचा एक उमेदवार असे नगरसेवक म्हणून विजयी झालाय. वेंगुर्ल्यात भाजपची निर्विवाद सत्ता असून भाजपचे नगराध्यक्ष राजन गिरप चारशे तीस मतांनी विजयी झालेत. यात भाजपला सर्वाधिक सोळा नगरसेवक, ठाकरे शिवसेनेला तीन तर शिंदे शिवसेनेचे एक नगरसेवक विजयी झालाय.
मालवणात आमदार निलेश राणेंचा करिश्मा चालला. एक हजार बावीसचं लीड घेत ममता वराडकर नगराध्यक्ष बनल्यात. सर्वाधिक चर्चा असलेल्या शिल्पा खोत तीन नंबरवर फेकल्या गेल्यात, तर शिवसेना दहा, भाजप पाच, ठाकरे शिवसेना चार आणि अपक्ष एक असे नगरसेवक निवडून आले. वेंगुर्ले नवनिर्वाचित नगराध्यक्ष दिलीप गिरब यांच्या आगमनासाठी नगर परिषद सजली होती. तब्बल चार वर्षांनी नगराध्यक्षचं दालन उघडलं आहे. भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ले भाजपच्या विजयी उमेदवारांना भेट देत अभिनंदन केलं. तसेच उमेदवारांच्या विजयी मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी ही फक्त सुरुवात असल्याची प्रतिक्रिया दिली. माजी नगरसेवक आणि नगराध्यक्ष संदेश पारकर यांचे बंधू कन्हैया पारकर यांनी पालकमंत्री नितेश राणेंना टार्गेट केलंय. समीर नलावडे यांच्या काळात ते धृतराष्ट्र बनल्याची टीका त्यांनी केली होती. कणकवलीकरांनी उन्मत्तपणा गाडला अशी प्रतिक्रिया माजी आमदार राजन तेलींनी संदेश पारकर नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर दिली. कस्तुरी पाताडे या युवतीच्या मृत्यूचे कुडाळात देखील पडसाद उमटलेत. कुडाळ येथील जाहीर सभेत पंडित डॉक्टर यांच्या रुग्णालयातील डॉक्टर नागवेकर यांची सेवा तातडीनं बंद करण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आलाय. रेट कार्ड सक्तीचं करण्याची मागणीही यावेळी लावून धरण्यात आली. हा विजय जनतेचा आहे, कणकवलीकरांचा संदेश आणि कणकवली संदेशी हे कणकवलीकरांनी दाखवून दिल्याची प्रतिक्रिया त्यांचे सुपुत्र सौरभ पारकर यांनी दिली आहे. गेल्या तीस वर्षांपासून एकसंध असलेल्या सिंधुदुर्ग नगरीतील रिक्षा युनियनमध्ये आता उभी फूट पडणार असल्याचं चित्र स्पष्ट आहे. अध्यक्षांच्या मनमानी कारभाराला कंटाळून परशुराम परब यांनी वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतला. देवगड जामसंडेचा पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. अखेर या पाणी प्रश्नाबाबत देवगड जामसंडे शहरातील ग्रामस्थ एकवटलेत. यावेळी प्रशासनावर ग्रामस्थांनी चांगलाच संताप व्यक्त केलाय. कालच्या निकालात नोटांचं बटन दाबणाऱ्यांची संख्याही लक्षणीय आहे. निवडणूक हा लोकशाहीचा मुख्य आधार डळमळीत होऊ लागलेला असताना निव्वळ लोकशाही टिकावी म्हणून नोटाला मतदान करणारे अल्पसंख्य असले तरी तेही आदराला पात्र असल्याची भूमिका ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण बांदेकर यांनी मांडली आहे. राजापुरातील कोळवण खडी इथं घडलेल्या गंभीर घरफोडीच्या गुन्ह्याचा उलगडा करण्यात रत्नागिरी पोलिसांना मोठं यश आलंय. या प्रकरणी पोलिसांनी धाराशिव जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या असून दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून स्कॉर्पिओ आणि घरफोडीचे साहित्य देखील जप्त केलंय. रत्नागिरी परिषदेवर शिवसेना भाजप महायुतीनं एकाहाती सत्ता मिळवली आहे. बत्तीस पैकी एकोणतीस जागांवर महायुतीनं निर्भेळ यश मिळवलंय. निवडणूक जिंकण्याचा सामंतांचा रत्नागिरी पॅटर्न दिसून आला. गोव्यात विखुरलेल्या विरोधी मतांचा लाभ सत्ताधारी भाजप उमेदवारांना झाल्यानं दोन्ही जिल्हा पंचायती राखण्यात भाजपला जेमतेम यश आलंय. उत्तरेतील काही उमेदवार वगळले तर भाजपचे बहुतांशी उमेदवार कमी फरकाच्या मताधिक्यानं विजयी झालाय. गोव्यातील हडफड येथील बर्ज बाय रोमियो क्लब आग दुर्घटनेप्रकरणी गोवा पोलिसांनी अटक केलेल्या मालक सौरभ आणि गौरव लुथरा या दोघांना म्हापसा येथील न्यायालयानं अतिरिक्त चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.